ahemdabad हून लंडनला निघालेल्या एअर इंडियाच्या विमानाचा मोठा अपघात झाल्याची दुर्घटना घडली आहे. ahemdabad विमानतळावरून उड्डाण घेतल्याच्या काही मिनिटांतच विमान खाली कोसळले आणि हा अपघात झाला. पण अपघात होताना वैमानिकानं may day call दिला होता अशी माहिती समोर आली आहे. तर हा may day call म्हणजे काय आणि तो का दिला जातो आणि तो 3 वेळाच का दिला जातो याबाबत आता आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. हवाई क्षेत्रातील प्रवासी वाहतूक परिभाषेमध्ये may day call हा आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यताप्राप्त असा संकटाचा कॉल आहे. हा कॉल आपत्कालीन परिस्थितीचा सिग्नल म्हणून दिला जातो. may day call हा एका रेडिओद्वारे दिला जाणारा सिग्नल आहे, जो जीवाला धोका असल्यास किंवा गंभीर परिस्थितीमध्ये दिला जातो. तसंच हा may day call 3 वेळा दिला जातो, कारण यामुळे स्पष्ट होतं की हा कुठला विनोदी किंवा चुकीचा कॉल नसून खरी आपत्ती आहे. त्यामुळे हा may day call गंभीर परिस्थितीमध्ये दिला जातो. जवळच्या एअर ट्रॅफिक कंट्रोल किंवा नौदल यंत्रणेला सतर्क करणे हा मेडे कॉलचा प्रमुख उद्देश असतो, जेणेकरून आपत्कालीन परिस्थितीत तातडीने मदत मिळावी. जसं की अग्निशमन दल, रेस्क्यू टीम आणि इतर तांत्रिक यंत्रणा तातडीने घटनास्थळी पोचाव्यात यासाठी मेडे कॉलची मदत होते. तर कालही अपघात होताना सुमित सबरवाल आणि अपर्णा महाडिक हे सहकारी क्रू होते. त्यांनी एअर ट्रॅफिक कंट्रोलला मेडे कॉल दिला होता, पण हा कॉल दिल्याच्या पुढच्या काही सेकंदामध्येच विमान क्रॅश झाल्याची माहिती समोर आली. दरम्यान तुम्ही जर पॉलिटिक्सशी जोडलेले असाल तर indialeader.com या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन चालू झाले आहे. लिंक बायोमध्ये दिली आहे, लगेच जाऊन रजिस्टर करा आणि इंडिया लीडरला फॉलो करा आणि व्हिडिओ आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा.